डॉक्टर CV Raman बालवैज्ञानिक परीक्षा 13 एप्रिलला ही एक्झाम मुलांची झालेली होती. ज्यांना सायन्स विषयामध्ये आवड आहे यासाठी डॉक्टर CV Raman ही परीक्षा एका राहते. त्याच्यामध्ये मुलांना पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी पर्यंत या परीक्षा ज्या त्या इयत्तेनुसार असतात. आणि ज्यांना सायन्स विषयामध्ये आवड आहे त्यासाठी एक उत्तम परीक्षा आहे. जसं की सहावीला होमी भाभा परीक्षा आहे, परत क्लास नाईन्थला असते, तर त्याच लेवलच्या ह्या परीक्षा असल्यामुळं सायन्स विषयामध्ये ज्यांना आवड आहे त्यांना त्यांच्या जिल्ह्यानुसार किंवा त्यांच्या रँकनुसार त्यांना प्राइज, अवॉर्ड्स आणि एक ज्युनियर सायंटिस्ट म्हणून जो किताब आहे तो त्याला मिळत असतो. तर यासाठी एक महत्वाची परीक्षा आहे. या परीक्षेचा जो पेपर आहे इयत्ता पाचवीचा तो पूर्णपणे आपण सॉल्व्ह करूया. कशा पद्धतीचे प्रश्न असतात. आजचा व्हिडिओ महत्वाचा आहे, ज्याला सायन्स विषयाची आवड आहे, ज्याला सायन्स विषयामधील प्रश्न सोडवण्यासाठी त्याला, तर बघूया आपण हा पेपर कसा आला होता. तर दिसते आपल्याला जनसेवा सामाजिक शैक्षणिक प्रतिष्ठान अहमदनगर डॉक्टर CV Raman बालवैज्ञानिक परीक्षा. याच्यामध्ये 50 प्रश्न आहेत. इयत्ता पाचवीचा पेपर आहे, त्याला 100 गुण होते आणि 1 तास वेळ आला होता. तर त्याच्यामध्ये दिलेला आहे आणि मराठी इंग्लिशमध्ये दोन्ही प्रकारचे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे मराठी इंग्लिश दोन्ही पद्धतीच्या विद्यार्थ्यांना हा आजचा व्हिडिओ समजणार आहे. लघुग्रह टिंबटिंब ग्रहांच्या दरम्यान आढळून येतात. Asteroids are found between. तो ॲस्ट्रॉइड्स जे आहेत आपल्याला they are between the Mars and Jupiter, मंगळ आणि गुरु यांच्यामध्ये ते आहेत. Then Rakesh Sharma यांनी भारतीयांना कोणता संदेश पाठवला होता? Rakesh Sharma was the first Indian to go in the space. त्याच्यामध्ये पहिले जे इंडियन होते ते स्पेस मध्ये गेलेले होते पहिले. तर त्यांनी सांगितलं होतं सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. त्यामध्ये इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेस. एप्रिल 2025, 12 एप्रिल तर 27 एप्रिल पंधरवाडा कृष्ण पक्ष आहे, तर कोणत्या तारखेस अमावस्या असेल? In the month of April 2000 period from the 12 April 27 April is fortnight waning moon, which would be the new moon day. तर न्यू मून डे त्यावेळेस असेल या ठिकाणी 27 एप्रिल. डॅश डॅश आवरणा सजीवांच्या सोडवले. Living things occupy the parts of living things. कोणत्या पण म्हणजे आज सगळ्या ह्याच्यामध्ये लिव्हिंग थिंग्स सापडतात आपल्याला, हवेमध्ये आहेत, then पाण्यामध्ये आहेत, लिथोस्फिअर, तो ऑल ऑफ the above सगळ्यामध्ये लिव्हिंग थिंग्स आढळतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. Find the incorrect statement here. आणि अशा पद्धतीचे चांगले प्रश्न पण याच्यामध्ये विचारले गेले. दिसते आपला identify the incorrect statement. First statement is that there is a interaction between living and non living things. Living organism uses oxygen for respiration from environment. Environmental disturbance is needed for the survival of living organism. मला वाटतं हे ते आहे, ते रॉंग वाटत आहे. Then essential nutrients are not produced in the soil. तर सॉइल मध्ये इसेन्शियल न्यूट्रिएंट्स नाही असं ते म्हणतंय, हे पण रॉंग वाटतंय. तर आपण बघितलं याच्यामध्ये ऑप्शन आता बघूया. तर आपल्याला 3 and 4, 3 and 4 is wrong. Option number 2, 3 and 4. Then the base of the every food chain. तर प्रत्येक अन्न साखळीचा जो पाया आहे तो काय असू शकतो? अन्न साखळी जी सुरुवात होते ते होते प्लांट पासून, तो वनस्पती सगळ्यांचा बेस आहे. Identify the incorrect statements. It's correct to discriminate between the boys and girl. It's incorrect to discriminate between boys and girl. It is unjust to deprive the girls of good food, or it's unjust to prevent girls from the going to school. तर याच्यामध्ये दिसते आपल्याला it's correct to discriminate between boys and girl हे या ठिकाणी इनकरेक्ट स्टेटमेंट आहे, रॉंग स्टेटमेंट आहे. Question number 8, Complete the pair with correct word. कीर्तनातून स्वच्छतेचे महत्व संत गाडगेबाबा, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कशाबद्दल सांगितलेलं आहे? तर त्यांचं आहे ग्रामगीतेतून स्वच्छतेचे महत्व. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीतेमधून स्वच्छतेचं महत्व लोकांना सांगितलं. त्यांना कशामध्ये खालीलपैकी हे चिन्ह समोच्च रेषासाठी वापरतात? म्हणजे dash of the following sign use to counter line method in map. तर काउंटर लाईन मेथड मध्ये आपल्याला या पद्धतीच्या लाईन्स त्याच्यामध्ये दिसतात, option number 4. The historical forts built on the island are known as. तो हिस्टॉरिकल जे फोर्ट असतात त्यांना जे आयलँड वरती असतात तर त्यांना आपण जलदुर्ग असंही समजतो, त्यांना त्याला आयलँड पण म्हणू शकतो. आणि जर ते आयलँड हे मोस्टली जमिनीवरती असतात त्याच्यामुळे त्याला भूदुर्ग असंही म्हणू शकतो. तो वरील सर्व ऑप्शन नंबर 4 या ठिकाणी आपण देऊ शकतो. Then that डॅशचे श्रेय कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर MS Swaminathan यांच्याकडे जातं. जसे MS Swaminathan यांना गेले 2024 मध्ये नोबेल प्राइज अवॉर्ड दिलं गेलं होतं, कारण त्यांनी शेती क्षेत्रामध्ये तर त्यांनी ग्रीन रिव्हॉल्युशन आणलेले आहे, त्याच्यामुळं <clears throat> शेती जी आहे ती विकसित झालेली आहे इंडियाची. पुढचा प्रश्न आहे डॅश डॅश हा वाहतुकीचा परिणाम दुष्परिणाम नाहीये. Dash dash of the following is not harmful effect of transport. त्याच्यामध्ये दिले cause disorder respiratory tract, the wild animal begins to migrate, to growth and development of plants affected adversely, lifestyle of the people has improved. तर हा दुष्परिणाम नाहीये, लोकांचे जीवनमान सुधारलं जाते हा दुष्परिणाम नाहीये. भारतात संदेश वाहनासाठी टिंबटिंब कृत्रिम उपग्रहाचा अवलंब केला जातो. In India we use that dash artificial satellite to communication. तर त्याच्यामध्ये आपल्याला एज्युसॅट, इनसॅट, आर्यभट्ट. तर त्याच्यामध्ये एज्युसॅट आणि INSAT, option number 4, 1 and 2 is the correct answer here. तर इनसॅटचे सविस्तर नाव सांगा. तर इनसॅट हा जो सॅटेलाइटचा एक सिरीज आहे त्याच्यामध्ये त्याचं नाव होतं इंडियन नॅशनल सॅटेलाइट. तर इंडियन नॅशनल सॅटेलाइट ते इंडियन झालंय पण इंडियन आहे. Then when the proportion of that dash in the air rises it leads to the rise in temperature. हवेमध्ये कशाचं प्रमाण वाढल्यानंतर उष्णता वाढते. तर जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत त्यांच्यामुळे उष्णता वाढते. ग्रीन हाऊस गॅसेस मध्ये सगळ्यात मेन आहे मिथेन आणि दुसरा 2 नंबरला आहे कार्बन डायऑक्साईड. तर option number 3 is the answer here. Then जोड्या जुळवायचे प्रथिने, प्रोटीन्स. तर प्रोटीन जे आहे ते मोस्टली कडधान्यामध्ये आहेत, स्निग्ध पदार्थ फॅट्स हे तेलांमध्ये आहेत, कर्बोदके हे पिष्टमय पदार्थांमध्ये आहेत आणि मिनरल म्हणजे लोह. जर आपण जोड्या जुळवल्या तर बघा 1 ला 3, 2 ला 4, 1 ला 3, 2 ला 4, option number 2 is the answer here. शरीरातील टिंबटिंब प्रक्रियेमुळे ऑक्सिजन संपूर्ण शरीरात पोहोचतो. तर process supply the oxygen to all parts of the, जे काही ऑक्सिजन असतात म्हणजे जसे की प्रत्येक पार्टला ऑक्सिजन लागतो आणि तो ऑक्सिजन जर कमी पडला तर आपलं जे हर्ट आहे ते काय करतं, ब्लडला पंपिंग करतं आणि ते जे काय लंग्स मधून आलेलं प्युअर ऑक्सिजन आहे ते सगळ्यांना सप्लाय करायचं काम करतं. ते जे सगळं काम आहे that is blood circulation. Option number 4 is the answer here. Identify the incorrect statement here. तो नेहा खोकताना रुमाल तोंडावर धरते, नेहा जेवणापूर्वी हात स्वच्छ धुते, नेहा सुजलेले अन्न उघडे ठेवते, नेहा नियमित नखे कापते. सो which is चुकीचे इनकरेक्ट स्टेटमेंट? त्याच्यामध्ये दिसते आपल्याला Neha keeps cook food uncovered. Option number 3 is incorrect statement here. तो अंगात येणे टिंबटिंबमुळे होत असावे. ज्या dash causes possession. Possession means it is a mental disorder.
मानसिक विकार याच्यामुळे येऊ शकतं. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. Identify the incorrect pair. यामध्ये चुकीची जोडी ओळखायची. The spread of disease through the insect, malaria. The spread of disease through the air, TB. The infection disease, डोळे येणे, येस. त्याच्यामध्ये दिसते आपला option number 1, flu, that is the incorrect pair. Which of the following vehicles can you be used to minimize the pollution level? तर पोल्युशन लेवल कमी करायचं असेल तर कोणत्या प्रकारचं वाहन तुम्ही वापरू शकता? डिझेल वाहन, पेट्रोल वाहन, CNG vehicle or e vehicle. E vehicle म्हणजे इलेक्ट्रिकल, म्हणजे बॅटरीवर चालणार. तर बॅटरीवर चालणार व्हेकल मध्ये पोल्युशन फारच कमी आहे. Option number 4 is correct. Which of the following addiction does not harm the human health? कशामुळं ह्युमन हेल्थ हार्म होत नाहीये? त्यामध्ये tobacco, alcoholism, then Sting and other cold drinks, यापैकी नाही. त्याचं जे उत्तर आपण देऊ शकतो, लक्षात घ्या, यापैकी which of the following addiction does not harm the human health. असे जर आपण बारकाईने पाहिलं तर तंबाखूमुळे तर खराब होते हेल्थ, अल्कोहोलमुळे होते. आता स्टिंग आणि कोल्ड ड्रिंक्स यांच्यामुळेही हेल्थ खराब होऊ शकते. मग यापैकी जर आपण म्हटलं आता म्हणजे कोणत्यामुळे होत नाही असं जर विचारलं तर यापैकी नाही, म्हणजे असं कुणामुळेच होत नाही असं नाही, तिघांमुळे पण हेल्थ खराब होते. That was the answer here. त्यानंतर सूर्यापासून येणारे अतिनील किरण टिंबटिंब वायूचा थर शोषून घेतात. अल्ट्राव्हायोलेट जे आहे त्याला ओझोन लेअर काय आहे ते अब्सॉर्ब करते. Which of the following is the correct food chain? यापैकी करेक्ट फूड चेन कुठले? तर आपण बघितलं ग्रास, then rabbit, रॅबिटला स्नेक आणि स्नेकला इगल, इगल हा लास्टला येतो याच्यामध्ये. तर option number 3 is correct answer here. Dash dash ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. Dash dash is a natural calamity. दुष्काळ पडणे ही natural calamity. If you eat an ice candy made from the ice that is spread using contaminated water, you will get. तर तुम्ही जर एक खराब पाण्यापासून बनलेली आईस कॅन्डी खाल्ली असेल तर तुम्हाला गॅस्ट्रो हा पाण्यापासून पसरणारा आजार या ठिकाणी होऊ शकतो. प्रश्न क्रमांक 27, World No Tobacco Day. World No Tobacco Day हा साजरा होतो 31 मे ला. त्यानंतर इस्रोचा फुल फॉर्म सांगायचा आहे, तो Indian Space Research Organisation, that is correct answer here, number 2. Then excessive use of mobile, computer, television affects badly on. तर जास्त तुम्ही यूज केला मोबाईल, टेलिव्हिजन तर तो कशावर परिणाम होणार आहे? कान, डोळे आणि पाठीचा कणा पण, कारण आपण बसून बसून जो त्याला पण त्रास होणार आहे, तो सगळ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. सर्व पर्याय, option number 4 is correct. दूरदर्शन संचाचा शोध कोणी लावला? तर याच्यामध्ये John Baird, option number 1 is correct. त्यानंतर ना खालील या ठिकाणी निवडायचं कोणते येऊ शकतं. जर आपण आता याच्यामध्ये जर पाहिलं बारकाईने तर कसं येऊ शकतं याच्यामध्ये? The answer was here. आपण जर याच्यामध्ये करेक्ट आन्सर पाहिले तर 4 पंचे 20, 4 5 20 आणि 9 5 45. तो 45 मधून 20 जर गेले तर 25 येत नाही. इकडे जर पाहिलं तर 4 त्रिक 12, 8 चौक 32, 32 मधून 12 गेले तर ते 20 येते. सिमिलरली 35 मधून 10 गेले 25 येतं. 6 पंचे 30 मायनस 16 जर आपण केलं, दातनं 6 गेले 4, 14 येतो. Option number 2 is the answer here. त्यानंतर खालील माहितीचा अधिकार, माहितीचा अभ्यास करा आणि study the following information, answer the following question. दिलेला आपला की एक दिलेलं आहे की medicine shop is 15 meter north of the hospital and 10 meter west of the hospital house. तो औषध दुकान रुग्णालयाच्या उत्तरेला 15 मीटर आहे आणि रुग्णालय घराच्या पश्चिमेला 10 मीटर आहे असं दिलेलं आहे. तो आपण याच्यामध्ये शो करू शकतो नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. तो दिलेले औषध दुकान रुग्णालयाच्या उत्तरेला 15 मीटर आहे, मेडिकल दिलं आपण, आणि रुग्णालय घराच्या पश्चिमेला 10 मीटर आहे. तो रुग्णालय घराच्या पश्चिमेला 10 मीटर आहे, घराच्या पश्चिमेला 10 मीटर म्हणजे इथं हाऊस आहे, हॉस्पिटल आहे, 15 मीटर आहे. Okay, then the given the bus stand is 20 meter east of the railway station and 9 meter south of the house. Bus stand is 20 meter east of the railway station, 20 meter of the east of the railway station. Also the airport is right to the middle of the railway station and bus station. या ठिकाणी आपल्याला एअरपोर्ट पण मिळून जाईल. ओके, असं दिलेलं आहे. तर हा सगळा मॅप आपल्यासमोर आहे. प्रश्न क्रमांक 1, in which direction the airport from the drug store. तर ड्रग स्टोअरच्या कोणत्या दिशेला, जर आपण ही दिशा पाहिली तर दिसते आपल्याला ही तिरकी दिशा दिसते. तो आपण जर दिशा पाहिली तर साऊथ ईस्ट हा आग्नेय दिशा आपल्याला ठिकाणी दिसते. त्यानंतर दिसते what is the distance between the drug store and the airport, यांच्यामधील अंतर किती आहे. तो जर आपण पाहिलं टोटल अंतर किती येऊ शकते याच्यावर, जर आपण पाहिलं तर हे लक्षात घ्या, हे असं अंतर येणार आहे यांचं. एअरपोर्ट अँड ड्रग स्टोअर जर आपण अंतर पाहिलं 9 आणि 15, we get here 20, 24. हे जे अंतर आहे आपलं 10, हे 10 आहे आणि हे 10, we get here 20. तर आपण एक राईट अँगल ट्रायंगल चा पायथागोरस थेरमचा उपयोग करू या ठिकाणी आणि जर आपण सोडवलं याचा, तो we get here bus stand is railway स्टेशनच्या आपल्याला bus stand is 20 meter east of the railway station. तो bus stand is 20 meter east of the railway station आपल्याला या ठिकाणी दिलेलं इकडचं, म्हणजे इथं मध्ये आणि एअरपोर्ट आहे, तर टोटल हे 20 मीटरचं आहे असं दिलेलं आहे. आणि जर आपल्याला त्यांनी डायरेक्ट विचारलं आता की what is the distance between the drug store आणि विमानतळ यांच्यामध्ये अंतर किती आहे, जर आपण पाहिलं याच्यामध्ये तर हे 15 आणि हे 10, जर आपण पाहिलं याच्यामध्ये तर इथून 15 9, तर 15 आणि 9 24. 24 is the answer here. 24 direct येते आपल्याला की इथं बरोबर मिडलला येते 15 आणि 9 24. What is the direction of the railway station with respect to the house? तर हाऊसच्या कोणत्या साईडला रेल्वे स्टेशन आहे? जर आपण बघितलं हाऊस इथं आहे, रेल्वे स्टेशन इकडे आहे, आणि जर ही जर साईड बघितली आपली तर बघा ही कुठली येते, साऊथ वेस्ट साईड येते आपली. Option number 2 is the answer here. Find the missing number here. या ठिकाणी मिसिंग नंबर फाइंड करायचा आहे. या प्रश्नामध्ये जर आपण सगळ्यांची सम केली 7 + 8 + 9, जर आपल्याला दिसतंय 7 आणि 15 24, 24 ला आपण 3 डिवाइड केले 8 येते. तिथे बघा 12 6 18, 18 आणि 9 27, 27 ला 3 गेले 9 आलं. या ठिकाणी आपण केलं तर 17 14 आणि 5 सगळ्यांची बेरीज करूया. 7 4 12 5 17 34, 17, we have here 17 14 आणि 5 16 चालेल 36 ला डिवाइड केलं 3 ने तो 12. Option number 2 12 is the answer here. त्यानंतर क्वेश्चन नंबर 36 मध्ये दिसते आपल्या सर्कलमध्ये जे काही व्हॅल्यूज आहेत त्याच्यामध्ये आपल्याला क्यूब नंबर दिसतात त्या ठिकाणी. 1चा क्यूब 1 आहे, 3चा 27 आहे, त्या ठिकाणी 125 हा 5चा क्यूब असल्यामुळं option number 3 is the answer. त्यानंतर दिसते आपल्या या ठिकाणी how many squares are there in the given figure. या फिगरमध्ये ऍक्च्युअली जे टोटल सगळे नंबर्स या ठिकाणी आलेले आहेत, सगळे जे काही स्क्वेअर्स आहेत जर आपण काउंट केले 1 बाय 1, 1 बाय 1 चे किती स्क्वेअर आहेत, 2 बाय 2 चे किती स्क्वेअर आहेत आणि 3 बाय 3 चे किती स्क्वेअर. जर आपण अशा पद्धतीने जर काढले हे तर तुम्हाला व्हॅल्यू मिळणार आहे. Option number 4 is correct here, 50. Then 1 जानेवारी सोमवार 2000 सोमवार होता, तर 2 जानेवारी 2025 ला कोणता वार असेल? तर 1 जानेवारी 2024 ला सोमवार होता, तर नंतर 1 जानेवारी 2025 ला मंगळवार असेल आणि त्याच्या पुढे 1 जानेवारी आपण तो बुधवार. Option number 1 is the answer here. Then observe the या ठिकाणी व्हेन डायग्राम दिलेली आहे आपल्याला. व्हेन डायग्राम मध्ये दिसते आपल्याला, त्यामध्ये खो खो खेळणारे, कबड्डी खेळणारे आणि क्रिकेट खेळणारे विद्यार्थी आपल्याला याच्यामध्ये दिसतात. त्यांनी म्हणले how many students play cricket only, किती जण फक्त क्रिकेट खेळतात? क्रिकेट ओनली खेळणारे आहेत 8 जण, ऑप्शन नंबर 4. Then kho kho आणि कबड्डी दोन्ही खेळ खेळणारे, खो खो आणि कबड्डी जे खो खो मध्ये पण आहेत आणि कबड्डी मध्ये पण आहेत, असे जर आपण पाहिले ते आहेत 13 प्लेअर या ठिकाणी आहेत, ऑप्शन नंबर 3. त्यानंतर आपण पाहतो क्रिकेट आणि खो खो व कबड्डी तिन्ही खेळ खेळणारे विद्यार्थी क्रिकेट, खो खो, कबड्डी तिन्ही मध्ये असले पाहिजे. तर आपण बघितलं त्याच्यामध्ये हे 7 is the answer here, option number 2 is the answer here. Study the following information carefully, answer the following question. तर यामध्ये digits are arranged in ascending order, then order in the number, then what is the second smallest number? The second smallest number कोणता आहे? तर आपण यांना असेंडिंग ऑर्डर मध्ये अरेंज केलेलं असेल तर असेंडिंग ऑर्डर मध्ये अरेंज करून घेऊया आपण. सगळ्यात लहान जो आहे 192, then we have 385, then we have 495, then we have 546 and then we have 746. तो सेकंड स्मॉलेस्ट नंबर आपल्याला दिसतो या ठिकाणी 385 is the answer. Then 3 ने भाग जाणाऱ्या किती संख्या याच्यामध्ये आहेत? आपल्याला फक्त बेरीज करायचे. 9 2 9 प्लस 12 11 12 आलेले. Then 8 आणि 5 13, 13 आणि 3 16 याची येते. 9 5 14, 14 आणि 4 18 येते. 5 आणि 4 9 6 15 आणि 7 आणि 4 12 आणि 6 18. तर आपल्याला दिसते 15 18 आणि 12 आणि हे 18, म्हणजे फक्त एकच संख्या आहे की जे डिवाइड होत नाही, म्हणजे 1 2 3 4 अशा 4 संख्या आहेत ज्यांना 3 ने भाग जात आहे. इथली आपण इथली लिहिले 7 4 6 ऍडिशन केली ना आपण, ओके बरोबर. Then 8:30 वाजता घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? या 8:30 वाजता जर आपण घड्याळामध्ये बघितलं तर या ठिकाणी 8 आणि 30 याच्यामधला काटा, तर एक दिसते आपल्याला की याच्यामध्ये घड्याळामध्ये जे इथं 6 असतात, इथं 7 आणि इथं 8 आले. जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये तो काय का अँगल त्याच्यामध्ये राहतो 360 डिग्रीला आपण 12 30 डिग्रीचे, मग 30 आणि 30 60 झालं. परंतु जो हावर काटा आहे तो हा काटा खाली येऊस तर तो 15 डिग्री अजून पुढे जाणार आहे. तो लक्षात घ्या, 60 आणि 15 जर आपण केलं तर ऑप्शन नंबर 3 75 डिग्री. Then एका रांगेत 58 विद्यार्थी आहेत, त्यातील 13 विद्यार्थी दुसऱ्या रांगेत गेले, उरलेल्या विद्यार्थ्यांमध्ये मधोमध असणारा क्रमांक किती येईल? The 58 students are standing in a straight line, 30 student transfer to another line. What will the number of the middle of the student at remaining line? तर मिडलला कोणता आहे? लक्षात घ्या, 58 आहे, त्याच्यामधून समजा आपण 13 काढले तर we get 5 and here is 4, 45 विद्यार्थी आले. जर आपल्याकडे 3 विद्यार्थी असले असते तर याचा जो मिडल येतोय आपल्या 3 विद्यार्थी, कारण हा एक ऑड नंबर आहे, तर त्याचा मिडल जो आहे तो 2 नंबरचा आहे. जर आपण जर बघितलं तर मिडल समजा आपल्याकडे 5 विद्यार्थी असले असते, 1 2 3 4 5, तर त्याचा जो मिडल आहे तो 3 नंबरचा आहे सिम्पली. तो याप्रमाणे जर आपण याचा मिडल जर काढायला गेलो, किती आहेत आपल्याकडे 45, तो 45चा आपण जर मिडल काढायला गेलो तर किती येतो बघा, 4, म्हणजे हा साधारण 22.5, म्हणजे option number 3 23 is the answer here. Then choose the correct mirror image of the alternative. तर याच्यामध्ये आपला आरशामध्ये प्रतिमा ओळखायची, हा जो कोपरा आहे तो बरोबर ह्या साईडला कोपऱ्याला दिसला पाहिजे, सेम या पद्धतीने जसा हा कोपरा दिसतोय तसाच सेम, आणि जी रेष आहे ती पण या पद्धतीने जर आपण क्लिअर बघितलं तर option number 2 is the answer here. आणि या ठिकाणी आपल्याला मिरर वॉटर इमेज बघायची, वॉटर इमेज खाली असते ऑलवेज, मुलांच्या वॉटर इमेज मध्ये गलती होते कारण वॉटर इमेज खालच्या साईडला आणि जी साईड ही अशी दिसलेली आहे तसंच ह्याचा सेम पॅटर्न असा पाहिजे होता याच पद्धतीचा, जो व्हाईटचा पॅटर्न आहे तसा, आणि व्हाईटचा सेम पॅटर्न असणार एकच आहे ऑप्शन नंबर 2 त्या पद्धतीने. Then choose the different alternative here. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं 2 3 4 5 2 3 4 5 6 5 4 6 7 5 6, म्हणजे सगळ्यामध्ये सिक्वेन्स मध्ये नंबर आहे, त्याच्यामध्ये नाहीये फक्त असे आपण म्हणू शकतो, किंवा तो एक सगळ्यांना डिव्हाइड होणारे नंबर आहे तो डिव्हाइड होणार दिसत नाही. Choose the correct alternative will continue the same pattern. तो सेम पॅटर्न बघायचे आपल्याला काय होतं याच्यामध्ये, the 2 2 plus 3 5, 2 plus 3 5, 5 plus 2, जर सेम पॅटर्न जर आपण बघत गेलो याच्यामध्ये 2 plus 1 3, 3 plus 2 5, 5 plus 2 7 plus 4, जर या पॅटर्न मध्ये आपण बघितलं त्याचबरोबर असाही पॅटर्न आपल्याला दिसत आहे इथं 2 प्लस 3 5 किंवा 2 2 जार 4 प्लस 1 5, 5 5 10 प्लस 1 11, आणि 11 17 चं काय ना आता लागलं नाही दिसत आपल्याला इथं 1 2 2 4 4, तर कोणत्याही प्रकारचा सिक्वेन्स इकडे लागत नाही. त्याच्यामुळे जर आपण बघितलं हे जे प्राईम नंबर आहे 2 3 5 7, 7 नंतर ना 8 9 10 11, 11 प्राईम नंबर आहे, 11 नंतर पुढचा प्राईम नंबर काय असला पाहिजे 13, 13 नंतर 14 15 16 17. तो प्राईम नंबरची सिरीज आपल्याला दिली option number 3 was the answer here. Choose the correct alternative here. 556 how many असं आपल्याला दिलेलं आहे, तो त्याचा आन्सर कसं येऊ शकतो. त्याचं जर आपण बघितलं सेम पॅटर्न मध्ये बघायचं आपल्याला की काय व्हॅल्यू जी शकते 5 56 किती, तर याचं उत्तर आपण चॅटबॉक्स मध्ये पण टाकू शकता, लगेच आपण सोडवून पण घेऊया. तर आपल्याला दिसतंय आता 5चा स्क्वेअर हा 25 आणि त्याला इंटू 2 करा 50 आलं, तसं 6चा स्क्वेअर 36 त्याला इंटू 2 करा okay 72. Option number 4 is the answer here. तो अशा पद्धतीने CV Raman चा पूर्ण पेपर आज आपण सोडून घेतला. यातले प्रश्न नक्कीच आपल्याला उपयोगी पडणार आहेत. आपण कोणती एक्झाम द्या, आपण होमी भाभा द्या, कोणत्या प्रकारचे एक्झाम द्या, ज्यांना सायन्स विषयामध्ये आवड आहे हा पेपर महत्वाचा आहे. याच्या फॉर्म बद्दल आपण माहिती दिली होती. काही आपल्याला बऱ्याचशा एक्झाम ह्यावेळेस आल्यामुळं याचे एक्स्ट्रा आपण काही पेपर सोडून घेणार होतो, ते आपल्याला वेळ नाही मिळाला, पण पुढच्या वेळेस आपण नक्कीच याच्या अजून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. सर्व प्रकारच्या काही एक्झामची अडचण असेल तर आपण कमेंट करा. आपल्या सगळ्या चॅनलवरती सगळ्या प्रकारचे एक्झाम लाईव्ह क्लासेस दररोज आपले सैनिक स्कूल, मिलिटरी स्कूल, सैनिक स्कूल, नवोदय या सगळ्याचे लाईव्ह क्लासेस चालू असतात. आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या लाईव्ह क्लास सेक्शन मध्ये जर गेलात तर तुम्हाला डेलीचा लाईव्ह क्लास जो आमचा चालू ते पण दिसून जाईल. मुलं आपली समोरासमोर वर्षभर एक प्लॅन तयार करून व्यवस्थित वर्षभर तयारी करतात. सगळे रिझल्ट आपले ऑनलाईनचेच असतात. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.